साठी निघली नाही, जिचे समीक्षक मातीमधले कष्टकरी, ती कविता माझी फुशारकीवर जगली नाही. आमच्या कविता ह्या तुमच्या टाळ्यांवर डोळ्यांवर जिवंत आहेत. आम्ही लोक फकीर शब्दांची झोळी घेऊन तुमच्या समोर येत असतो. रोज रोज शब्दांची झोळी, वैखरीची मांदी आली, गोंदले आजन्म कविते मी तुला माझ्या कपाळी, होरपळ तगमग लिहाया गर्भ कवितेचा मिळाला, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी, त्यातून जन्मास आले दोन अश्रू एक टाळी. त्यामुळे हे अश्रूंचं आणि टाळ्यांचं दान आम्हाला पाहिजे असतं. मी कुठनं निघेल आणि कुठं जाईल सांगता येत नाही, कुठल्या कवितेतनं कुठं जाईल, पण तुम्ही बोर व्हायच्या आधी मी थांबणार आहे. फार कमी वेळ मी तुमच्या समोर आहे. वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने काळजाचे कान करून आहे का बरं शब्द, गावाने वेशीला केलेले वंदन होता तू, गावाने वेशीला केलेले वंदन होता तू, अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलाशी. वर्गाच्या बाहेर बसवलं काय, लोक चपला काढतात तिकडे बसवलं, वर्गात घेतलं, पाणी प्यायचा अधिकार नाही. हा सगळा अपमान सहन करून बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताचं संविधान लिहिलं. माझा एक आबेद नावाचा मित्र इतका सुंदर लिहितो, कोई चिल्ला कर कोई चीख कर चला गया, कोई जिंदगी का सबक सीख कर चला गया, एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस भारत की तकदीर लिख कर चला गया. वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलाशी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणासी.
वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणाशी. त्याच अक्षरांवर देशाची, त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. जातीयतेच्या चिखलामधली नौका सोडवली. वा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली, हयात घालवली. रवावा स्वप्ने वाचवली.